6 ते 7 दिवसाचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत आत्तापर्यंत शेअर केलेले आहेत. आता ही जी दिसत आहे ही आहे जयश्री, जी माझी खूप चांगली मैत्रीण झालेली, जीवाभावाची मैत्रीण. ह्या सगळ्याच जणी माझ्या चांगल्या मैत्रीण होत्या, पण म्हणतात ना एखादा तरी असा व्यक्ती असते की ज्याच्यासोबत ना एक वेगळंच कनेक्शन आपलं होऊन जाते, तशामधली ही एक होती. तर एक दिवसाची म्हणतात मॅमने सुट्टी दिली तेव्हा सीमा आणि मी आम्ही दोघीच जणी रूमवर होतो, बाकीचे सगळे आपापल्या गावी जाऊन आले. तेव्हा येताना जयश्री आहे तिचं नाव, जयश्रीने येताना ब्लूटूथ आणलेला. बस त्या दिवसपासून सकाळी रोज जेव्हा तयारी करणं सुरू व्हायचं तेव्हा ते ब्लूटूथवर गाणे लागायचे आणि सगळेजण मस्त डान्स करत करत <laughs> असं तयारी करायचे. आता तुम्हाला बाहेरचा थोडासा आवाज येईल, बट त्याच्यासाठी सॉरी. बस तयारी वगैरे करून आणि क्लासला निघालं की पहिले नाश्ता करायचा, इडली किंवा मग काही पण, पण सुरुवातीचे काही दिवस तर आम्ही इडलीच खाल्लेली, नंतर ती झालेली आम्हाला बोर. त्याच्यानंतर क्लासमध्ये गेल्यावर सकाळची जी बॅच आहे त्यांची बाहेर लेक्चर सुरू होतं आणि आम्ही दुपारची बॅच होतो, आम्हाला आतमध्ये प्रॅक्टिस करायची होती. तर इथे आज मी मेसी पोनी कशी घालायची त्याची प्रॅक्टिस करत होती आणि तुम्ही बघू शकता ही मी मेसी पोनी घातलेली. बाकीचे पण सगळेजण <laughs> ही बघा मी व्हिडिओ काढत होती. ही तशी होतीच थोडीशी कार्टून, आमच्या पूर्ण क्लासमध्ये ती कार्टून होती, तर तिचं असं काही ना काही चालूच असायचं. तर मेसी पोनी घातली, त्याच्यानंतर ही बलून पोनी आहे. तर बलून पोनीमध्ये पण एक मेसी बलून पोनी येते, तीसुद्धा मी त्याचीसुद्धा प्रॅक्टिस केलेली. बट काही क्लिप घेतल्या गेलेल्या त्या क्लिप फक्त मी इथे लावत आहे, काही क्लिप घेतल्याच नाही गेल्या. भरपूर गोष्टी आहेत, भरपूर क्लिप घेतल्याच गेलेल्या नाही आहे, बट जेवढ्या जेवढ्या आहेत त्या सगळ्या ॲडजस्ट करून करून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 किंवा मग 1:30 वाजता वगैरे आम्हाला लंच ब्रेक व्हायचा, तेव्हा मग आम्ही जेवण करायचं. आणखीनही मेसचा जो टिफिन आहे तो सुरूच होता, तो टिफिन आम्हाला खाली जाऊन घेऊन यावं लागत होता. खूप जणांचे मला प्रश्न येतात की ताई तिथे तुम्ही जिथे क्लास केला तिथे राहण्याची वगैरे सोय आहे का? तर हो आहे, मॅमच्या 2 फ्लॅट आहेत, म्हणजेच PG आहेत. तिथे एका PGचे रेंट आहे 5,500 रुपये, एकाचा आहे 3,500 रुपये. तुमच्या बजेटनुसार तुम्ही ती PG घेऊ शकता. क्लासपासून एकदम जवळच आहे आणि क्लासपासून PGचं जे अंतर आहे त्यातल्या मधोमधच मेससुद्धा आहे, तर तुम्ही तिथे मेससुद्धा लावू शकता. आणि नसेल मेस लावायची, घरी तुम्हाला बनवायचं असेल तर तसं PGवर गॅस सिलेंडरपासून भांड्यांपासून सगळी व्यवस्था आहे, तुम्ही तिथेसुद्धा बनवून करू शकता. पण मला तरी असं वाटते की तिथे बनवून आणि करून खाण्यापेक्षा ना टिफिन वगैरे लावण्यातच समजदारी आहे, कारण टाईमच भेटत नाही. भरपूर टाईम असतो जो आपल्याला टाईम तिथे लागतो. आता आम्हाला समोर समोर तर रात्रीचे घरी जायसाठी 8 वगैरे सुद्धा वाजलेले. त्याच्यामुळं म्हणजे घरी गेल्यानंतर ती हिंमतच राहत नाही की आपण घरी जाऊन आणि स्वयंपाक करून आणि जेवण करायची. आणि त्यातल्या त्यात 10 मुली राहतात तर भरपूर प्रॉब्लेमसुद्धा होतात. त्याच्यामुळे हे एक बेटर राहणार माझ्याकडून डिसिजन. त्याच्यानंतर आज आमचं लेक्चर सुरू झालं आणि त्या लेक्चरमध्ये ती हेअरस्टाईल तुम्ही बघितलेलीच, ती हेअरस्टाईल आम्हाला मॅमने शिकवलेली, टेक्चर बन म्हणतात त्याला. पहिले माहिती नव्हतं भरपूर हेअरस्टाईलला कोणत्या हेअरस्टाईलला काय म्हणतात, बट जसे जसे आता लेक्चर होत जात आहे, जसं जसे क्लास होत होत जात आहे, तसे तशा भरपूर गोष्टी क्लिअर होत जात आहे, भरपूर गोष्टीचे नॉलेज भेटत आहे. पहिले क्रिम्पिंग मी वेगळं करत होती, बट इथे आल्यानंतर समजलं की ते क्रिम्पिंग मी चुकीचं करत होती, त्यात माझी काही गलती नाही आहे. जसं आपल्याला शिकवल्या जाते आपण तशा गोष्टी करतो, बट प्रोफेशनल ते प्रोफेशनल राहते. इथे येऊन समजलं की क्रिम्पिंग हे अशा पद्धतीनं केलं जाते. तुम्ही बघू शकता केलेलं आहे, थोडंफार दिसत आहे आणि केससुद्धा खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. तर मस्त क्रिम्पिंग झालेलं आणि मॅमने मला छानसुद्धा म्हटलेलं, गुडसुद्धा म्हटलेलं त्यासाठी. परत लाईट गेलेली, बट आज कोणीच थांबणार नाही हे मॅमने सांगितलं होतं. जे शिकवलेलं आहे त्याच्या प्रॅक्टिस करा. तर पहिले थोड्या वेळ लाईट होती तर खूप जणांचं कोणाचं केस कर्ल करून झालेले होते, माझंसुद्धा क्रिम्पिंग वगैरे झालं होतं. आणि एवढी गरमी होती, लाईटसुद्धा गेलेली होती, तरीसुद्धा चहा आला तर आम्ही चहा घेणं सोडलेला नाही, कोणीच सोडत नव्हतं चहा घेणं, कारण की तेवढूसा चहा म्हणजे तो आमच्यासाठी अमृतापेक्षाही <laughs> प्रिय होता, कारण तेवढी एनर्जीच खतम होत होती आमची. त्याच्यामुळं दिवसाचे 3-3 टाईम एवढ्या गरमीतही आम्ही चहा घेत होतो. बस चहा घेतला, प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर घरी गेलेलो. आणि आज भरपूर वेळपर्यंत आम्ही होतो, म्हणजे 6 वाजेपर्यंत वगैरे असेल त्या दिवशी. असा होता हा पूर्ण दिवस. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.